Solapur मध्यवर्ती बसस्थानकातील अस्वच्छ शौचालय आणि पाणपोईची दयनीय अवस्था पाहून परिवहन मंत्री तथा ST महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी आज अचानक पाहणी दरम्यान कठोर पावलं उचलली. नागरिकांना पुरवावयाच्या मूलभूत सुविधांकडे मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष झाल्याचं आढळताच सोलापूर आगार व्यवस्थापकाला तात्काळ निलंबित करण्याचे आदेश देण्यात आले. ST महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांच्या सोलापूर बसस्थानक निरीक्षणादरम्यान शौचालयात उखडलेल्या फरशा, दुर्गंधीयुक्त परिसर, स्वच्छतेचा संपूर्ण अभाव तसंच खाजगी संस्थेकडून कोणतीही डागडुजी न झाल्याचं स्पष्ट झालं. पाणपोईजवळील परिसरही तितकाच घाणेरडा असून 5 नळांपैकी फक्त एकच नळ चालू असल्याचं पाहून मंत्री सरनाईक यांनी संबंधित अधिकाऱ्यांना चांगलं सुनावलं. उपस्थित अधिकारी समाधानकारक उत्तरं देऊ न शकल्यानं कठोर कारवाई निश्चित झाली. मागील आठवड्यातच घेतलेल्या दौऱ्यात प्रवासी सोयीसुविधा सुधारण्याचे स्पष्ट निर्देश देण्यात आले होते. मात्र त्याकडे दुर्लक्ष झाल्याचं दिसून आल्यानं मंत्री सरनाईक यांना नाईलाजानं निलंबनाचे आदेश द्यावे लागले. येणाऱ्या पाहणीमध्ये पुन्हा त्रुटी आढळल्यास अधिकाऱ्यांवर थेट कारवाई होणार असल्याचा इशाराही त्यांनी दिला. या घटनेनंतर राज्यातील सर्व 251 आगार प्रमुखांना प्रवासी सुविधांकडे विशेष लक्ष देण्याचे कडक आदेश देण्यात आलेत. बस स्थानकांवरील स्वच्छता, विशेषतः महिला प्रसाधनगृहांबाबत कोणतीही हलगर्जी पुढे सहन केली जाणार नाही, असे स्पष्ट निर्देश मंत्री सरनाईक यांनी दिले.
साहेब, की प्रशासनाकडून असं सांगण्यात येते की इथं हजारो लोक जे आहेत येतात आणि फक्त स्वच्छतेसाठी महिन्याला 70,000 रुपये दिले जातात.
हजारो काय, माझं म्हणणं हजारो काय, लाखो लाखो लोक येऊ द्या. ST महामंडळ कुठल्याही गोष्टींसाठी जर अशा काही तक्रारी असेल तर सक्षम आहे. ST महामंडळाला त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या जर त्यांनी केल्या तर त्याच्यावर कारवाई ST महामंडळ करेल ना.
ठेकेदाराच वरती कारवाई करणार आहेत?
नाही, आता बघा, ह्या अहवाल मी मागवलाय, अहवालामध्ये जो दोषी आढळेल त्या प्रत्येकावर कारवाई केली जाईल.